Sangli Walwa तालुक्यातील वाटेगावात 5 गव्यांची एंट्री, शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथील वाळुसरा परिसरातील शेतामध्ये 5 गव्यांच्या कळपाचे दर्शन झालेलं आहे. शेतात गवे शिरल्याने लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. अगोदरच बिबट्यांच्या हालचाली वाढलेल्या असताना गव्यांची एंट्री झाल्यामुळे वाळवा तालुक्यातला दक्षिण आणि पश्चिम भाग सध्या त्रस्त झालेला आहे. याकडे प्रशासकीय अधिकारी, वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे पाचुंबरी वाटेगाव डोंगर परिसरातून 5 गव्यांचा कळप वाटेगावच्या पूर्व भागात असणाऱ्या वाळुसरा सटवाई परिसरातील ऊस शेतातून बाहेर येत असताना लोकांच्या निदर्शनास आला. सध्या उन्हाळा असल्याने ऊस क्षेत्रामध्ये ऊसाला पाणी देण्यासाठी शेतकरी रात्री अपरात्री अवेळी शेतामध्ये जात असतो, परंतु 5 गव्यांचा कळप दिसल्याने लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. कासेगाव शेनेचा पश्चिम भाग आणि वाटेगावचा पूर्व भागामध्ये मोठी ऊस शेती असल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.